काही लोक म्हणतात की आम्हाला खूप राग येतो, आम्ही विचार करतो की आता रागावणारच नाही, पण ते शक्य होत नाही, राग हा येतोच. मित्रांनो, राग ही अशी एक गोष्ट आहे जी तुमच्या सुंदर नात्यामध्ये सुद्धा दुरावा निर्माण करते. राग हा आधी तुमच्या मनामध्ये विष तयार करतो आणि हळूहळू तुमच्या जीवनामध्ये रागाचे विष बनू लागते. ज्या व्यक्तीला राग येतो ती व्यक्ती राग येण्याआधी सुद्धा दुःखी असते आणि राग व्यक्त केल्यानंतरही दुःखीच असते. कधी शांतपणे विचार करून बघा की तुम्हाला इतरांवर राग व्यक्त करून कधी आनंद मिळाला आहे का? कधी तुमच्यावर राग व्यक्त करायला दुसऱ्या माणसाला तुम्ही परवानगी द्याल का? त्याला म्हणा की हवं ते वाईट मला बोल, शिव्या दे, रागाव. मित्रांनो, आयुष्यामध्ये कोणताही माणूस दुसऱ्याचा राग आनंदाने स्वीकारूच शकत नाही. जर तुम्ही दुसऱ्याचा राग सहन करू शकत नाही, मग तुमच्या रागाला सहजपणे कोण स्वीकारेल याचा कधी विचार केला आहे का? एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, रागात वापरलेले वाईट शब्द दुसऱ्याच्या मनावर खोलवर जखम निर्माण करतात. समोर समोरच्याच्या मनामध्ये ती आयुष्यभर जखम ओलीच राहते. आपण विसरतो, कदाचित समोरचा आपल्या तोंडावर आपल्याला माफही करेल, पण त्याच्या मनात ते शब्द कायम फिरत राहतात. एका कुटुंबातील एका व्यक्तीला खूप राग यायचा. तो इतर सदस्यांवर नेहमी रागवायचा, वाईट शब्द वापरायचा. त्यामुळे घरातील व्यक्ती त्याच्यावर नेहमी नाराज राहायचे. त्याच्याशी कुणीही नीट बोलत नसे आणि त्यामुळे तोही खूप नाराज राहायचा. त्यामुळे तो एका साधूकडे गेला आणि म्हणाला, महाराज, मला खूप राग येतो, जवळची माणसं माझी तुटत चालली आहे, मला रागावर नियंत्रण मिळवायसाठी काही उपाय सांगा. त्यावर साधू त्याला म्हणाले की तुला जेव्हा खूप राग येईल तेव्हा मनाला फक्त सांग की राग आज नाही उद्या व्यक्त करायचा. घरी गेल्यावर त्या व्यक्तीला पुन्हा राग आला. त्याला साधूचे शब्द आठवले की आज नाही उद्या रागूया. अगदी थोड्याच वेळामध्ये त्याचा राग शांत झाला. राग हा एखाद्या ढगासारखा किंवा धुरासारखा आहे मित्रांनो, थोड्या वेळाने शांत होतो. थोड्या वेळाचा संयम हा महत्त्वाचा असतो आणि हा संयम पाळला नाही की माणसं आपल्यापासून निश्चितच दूर जातील. काही लोक म्हणतात आम्हाला राग येतच नाही, दुसरे लोक आमच्यावर राग निर्माण करतात. मला सांगा, तुम्ही एखादी टी व्ही आहात का? रिमो रिमोट घेतला आणि रागाचं चॅनल लावलं, असं होत नाही. आजकाल लोकांना राग आणणं खूप सोपं झालंय आणि दुसऱ्यांना आनंदी ठेवणं हे खूप अवघड झालंय. आपली एखादी वाईट गोष्ट, वाईट सवय असते, आपण प्रत्येक वाईट गोष्टीचं खापर दुसऱ्यावर फोडतो. त्यामुळे असं झालं आहे की तोच काय, कुणीही असता तरी राग आलाच असता ना. जगातल्या कितीही गोष्टी बदलल्या तरी तुम्हाला राग हा येणारच, कारण तो तुमच्या अंतर्मनात आहे. बाहेरचे लोक फक्त निमित्त मात्र असतात. तो तुमच्या मनात ठासून भरलाय, फक्त लोक त्याला मोकळं करत असतात. स्वतःवर संयम ठेवा. राग आलेल्या वेळेत मनाला सांगा की आज नाही उद्या रागवूया. थोड्या वेळाने शांत झालात तर तुम्ही आनंदी आणि समोरचाही आनंदीच असेल. काही म्हणतील की राग कंट्रोल होऊच शकत नाही, साठवून ठेवला तर स्फोट होईल, तो बाहेर आलाच पाहिजे.
येतो राग आम्हाला, नाही दिसत की समोर कोण आहे ते. परंतु हे सगळं खोटं आहे मित्रांनो, कारण तुम्हाला सगळं दिसत असतं. कारण राग हा नेहमी आपल्यापेक्षा कमकुवत लोकांवरच काढला जातो. तुमच्यात जर हिंमतच असेल ना तर जा आणि पहिलवानावर रागवा, तुमच्या बॉसवर रागवा. नाही रागवणार तुम्ही, नाहीच. राग आला तरी कंट्रोल करणार, तो व्यक्त करणार नाही. कारण पहिलवान मारेल आणि बॉस नोकरीवरून काढून टाकेल ही भीती मनात असते. पण कमकुवत व्यक्ती आपलं काहीच बिघडू शकत नाही, आपल्याला काहीच करू शकत नाही, म्हणून तुम्ही त्याच्यावर रागवता. आपल्यापेक्षा मोठी व्यक्ती चुकीची वागली तरी आपल्याला चालते. राग आपल्याला आपला चॉईस बनला आहे. माणसं पाहून आपण राग व्यक्त करतो. म्हणूनच लक्षात ठेवा मित्रांनो, राग हा तुमचा चॉईस आहे. तुम्ही मनात ठरवलं तर तुम्ही कुणावरही रागवू शकत नाही. हे सर्व तुमच्या स्वतःच्या हातात आहे. प्रत्येकामध्ये विवेक हा असतोच. रागामुळे फायदा शून्य, पण तोटा किती पटीने होईल हे मोजताच येत नाही. अगदी अत्यंत जवळची व्यक्ती तुमच्या रागामुळे कायमची दूर जाऊ शकते आणि मग एकांतात त्या व्यक्तीची आठवण येऊन अश्रू गाळण्यात काय अर्थ आहे? अश्रू गाळण्याची वेळच येऊ द्यायची नसेल तर वेळीच विवेकाने आपल्या रागावर कंट्रोल ठेवा. आणि प्रत्येक जण हे करू शकतो. राग हे प्रत्येक समस-, समस्येवर उपाय नसून समस्या गंभीर करण्याचे वाईट साधन आहे. त्यामुळे स्वतःसाठी, कुटुंबासाठी व इतरांसाठी रागावर कंट्रोल ठेवायला शिका. या गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो. जर तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुमच्या रागावर नक्की कंट्रोल होईल याचा मला विश्वास आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या जीवन एक रंगमंच या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thanks, thanks for watching.